का रे, मी काय म्हणाली होती, आपली योजना कशी चालू आहे? बरोबर चालू आहे ना? आपल्या प्लॅनच्या हिशोबानंच करू राहिला ना तू सर्व?
हो मोठी आई, तू काही काळजी करू नको. आपल्या प्लॅनच्या हिशोबानंच काम चालू आहे म्हटलं. प्लॅनच्या हिशोबानंच काम करू राहिलो मी.
तेच म्हटलं मग मी ना. का रे, रंजना काय करू राहिली तर आता? कुठं आहे ते?
मोठी आई, आई स्वयंपाक रूममध्ये आहे.
असं असं टेन्शनमध्ये आली होती का ते?
बापा, विचारूच नको मोठी आई, आईची हालत कशी झाली होती तर.
का रे बापा, असा प्लॅन करायचा नव्हता मला. तुला काय वाटते, असा प्लॅन करून मला चांगलं वाटत आहे? हां, मलाही चांगलं नाही वाटू राहिलं का? पण काय करा बापा, रंजनानं पुरं मजबूर केलं ना बापा, असा प्लॅन बनवायला मजबूर केलं तिनं. पण असं नसतं केलं ना ते शिदीच नसती झाली, शिदीच नसती झाली, तिला तिच्या गलतीचा एहसास नसता झाला. तिले सुधराचा हाच तरीका एक. म्हणतात ना, सीधी उंगली से जब घी ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पडती है, म्हणून असं करायला लागू राहिलं. निरा लोकांच्या गोष्टी ऐकत राहते, या बाईच्या गोष्टी ऐकते, त्या बाईच्या गोष्टी ऐकते, निव्वळ लोकांच्या गोष्टी ऐकत राहते. लोकांच्या गोष्टी ऐकू ऐकू आपल्या पोराचा संसार खराब नाही करू राहिली का? ते संसार खराब करू राहिली. तिलाही समजलं पाहिजे की आपला पोरगा बिघडू राहिला, याच्या बायकोले घेऊन या, असं वाटलं पाहिजे तिले.
मोठी आई, मला चांगलं नाही वाटत आहे, पण करू काय आता, करू काय?
काही नको करू तू, मी तुला जे सांगू राहिली ना ते कर फक्त, बस झालं. तू काही गलत नाही करू राहिला. आता ते सुधरायला तयारच नाही म्हणते, हां, तिची हारती बाजू ते घेऊच नाही राहिली, तर आता असं करावंच लागेल आपल्याला. तू काही टेन्शन घेऊ नको, जे नाटक करू राहिला ते नाटक करत राह तू. तू काही गलत नाही करू राहिला बाप्पा, काही गलत नाही करू राहिला. तू का हकीकतमध्ये तसं करू राहिला का? तू नाटकच करू राहिला, आणि ते बी तो आईले सुधरवायसाठी, बाकी काही नाही. तिलाही समजलं पाहिजे पहिले आपला पोरगा किती चांगला होता. हां, तू तिले बी तुझ्या बायकोची व्हॅल्यू समजली पाहिजे. हे नाही की लोकांचं ऐकलं तसं वागलं, या बाईची गोष्ट ऐकू दे, त्या बाईची गोष्ट ऐकू दे, हे हे म्हणते, ते ते म्हणते. हां, हे आदत तिची तुटली पाहिजे.
मोठी आई, मला काही नाही दुसरं, फक्त मला एवढं पाहिजे की आईनं असं म्हटलं पाहिजे की जाय कंचनला घेऊन ये.
म्हणेन रे ते म्हणेन, तिलेही तिच्या गलतीचा एहसास होईल की तिनं काय गलत केलं म्हणून.
झालं पाहिजे मोठी आई तसंच.
होईन ना रे, तसंच होईन, तू टेन्शन नको घेऊ. हां, सर्व बरोबर होईन, फक्त तू प्लॅनच्या हिशोबानं करत राह.
बरं मोठी आई, तू ना जसं मला सांगितलं होतं ना, मी बिलकुल तसंच करू आलो, तसंच करू आलो मी.
फक्त तू आपल्या प्लॅनच्या हिशोबानं राह. हां, मग पाय तू, मग पाय ते कशी शिदी होते तर रंजना. मग पाय तिला काय वाटन, तर तिला असं वाटन की आपला पोरगा आपल्याच्यानंच बिघडला बा. पहिले आपला पोरगा लय चांगला होता, हां, एवढा चांगला होता आपला पोरगा, तरी आपण आपल्या पोराला बोलू, आपल्या सुनीला बोलू, आपला पोरगाच बरोबर होता, आपणच गलत होतो. मग तिला समजेल.
अरे आई आली. अरे मी काय म्हणतो, आज पार्टी ठेवू ना आपण, हं? आज उद्या ना मग पार्टी. पार्टीचा खर्च माया ऐकून, माया ऐकून तुम्ही टेन्शन नका घेऊ, बिलकुल बिलकुल टेन्शन नका घेऊ. आजची पार्टी माया ऐकून. चला गड्यानो या तुम्ही, आपण मस्त पार्टी करू. पैशाची चिंता, हं, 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 हं. पैशाची चिंता करता बिलकुल नका करू तुम्ही. पैशाची चिंता करायची गरजच नाही. हां, टाईम पडलेला मा आईची सोन्याची पोत गहाण ठेवून मी, आणि गहाण ठेवून बी जर काम नाही भागलं तर आपण पोत मोडून टाकू आईची, पण पार्टी जरूर करू. पार्टी करू म्हणजे करू.
आई जर आईच्या सोन्याची पोत नाही देत तर मग आई पोत देईन आईची सोन्याची पोत मोडून टाकू, पार्टी करू. हां, पार्टी तो बनती है, पार्टी तो बनती है, आज की पार्टी मेरे तरफ से. पैशाची चिंता तुम्ही करू नका बे. फक्त या तुम्ही, या म्हटलं ना, या फक्त पार्टीले. पार्टी माझ्याकडून, पैशाची काही कमी नाही आपल्याजवळ. पैशाची काही कमी नाही आहे.
<laughs> माय कसा बोलू राहिला हा. रंजना आली वाटते, रंजना आहे तिथं म्हणून असा बोलू राहिला माझ्यासोबत. बरं बरं, रंजना आहे का तिथं? ठीक आहे, फोन ठेवतो मी. हां, आणि तू नाटक तुझं चालू ठेव, पाहते कशी शिदी होते तर.
Okay okay, done done, party done आपली करणं. हो हो, पार्टी डन, ओके बाय.
का रे बापा अक्षय, तू एवढा कसा काय बदलला रे? हां, अचानक कसा काय बदलला रे बापा तू एवढा? पहिले तो लय चांगला होता बापा तू. हां, किती चांगला होता, पुऱ्या गावात नाव घेत होते म्हटलं. हं? पोरगा तर रंजनाबाईचा पोरगा, काय पोरगा आहे रंजनाबाईचा, काय पोरगा आहे रंजनाबाईचा, लोक नाव घेत होते रे तुया. आणि आता तू एवढा कसा बिघडला रे बापा? हां, एवढा बैकून गेला लगे, एवढा लगे म्हणतं की आईनं पैसे नाही दिले तर आईची सोन्याची पोत मोडून टाकू म्हणतं. हां, तू माई सोन्याची पोत मोडतं लगे पार्टी करायसाठी. कसा झाला रे तू, असा कसा काय झाला, एक अचानक कसा काय बदलला रे बापा? तुला काही लाज शरम वाटत नाही का रे? हां, असं बोलायच्या वेळेस लाज शरम नाही वाटत का? तू का आता माझी सोन्याची पोत मोडशील का? हां, मी तुला पैसे नाही दिले तर पार्टी करायला? असं नको करू रे बापा, असं नको करू. हां, माईची कदर कर तू, कदर कर माईची.
मॉम, ही गोष्ट घरात नाही सराईला लागू होते. हं? सर्वांसाठी ही गोष्ट घरात नाही लागू होते. माई माई कदर कोणा केली का? हं? केली कोणा कदर माई? कोणाच माई कदर नाही केली. मी काहून आता कोणाची कदर करू? हं. मी जसं आहो तसं आहो. आता आता मी याच्याहून जास्त बिघडणार. आता कमी बिघडलेलो आहो, मी अजून बिघडणार.
तुला काही कदर नाही का रे बाप्पा माईची? काही कदर नाही का? महाभारत थोडा तर विचार कर, थोडा तर कर विचार.
मॉम, या घरात कधी कोण मला समजलं का? माझ्या भावनांना समजलं का? हं? आतापर्यंत तू जसं मला मनात आली, मी तसं राहिलो, मी तसं वागलो, तसं मी न केलं. हां, हमेशा तू ऐकलं मी न, तू न माया ऐकलं का? ऐकलं का तू न माया? मी न जेव्हा म्हटलं होतं की मी माझ्या बायकोला आणायला जातो तिच्या माहेरी, तेव्हा तू काय म्हटलं? तिले आणायला जाऊ नको, हां, नको जाऊ तिला आणायला. माझ्या मर्जीचं ऐकलं का तुनं? ज्याच्यात माझी मर्जी होती ते केलं का तुनं? तुनं फक्त आपलीच मर्जी लावली, आपलाच विचार केला. माझा विचार केला का कधीतरी? केला का? या घरात कोणा माझा विचार केला का? आता मी कोणाचा विचार नाही करीन, कोणाचाच विचार नाही करेन. मॉम, मला आता पार्टी करायची आहे. चटकन पटकन माझ्या हातामध्ये 10,000ची गड्डी तू ठेवून दे, नाही तर तू सोन्याची पोत देऊन दे. मी ते गहाण ठेवीन, मोडीन, काही करीन. मला पार्टी द्यायची आहे. माझ्या मित्रांना पार्टी द्यायची आहे मला. तर 10,000 रुपये तुरंत माझ्या हातामध्ये तू देऊन दे.
बापा रे, नाही आहे रे माझं 10,000 नाही आहे ना.
मॉम, काय बोलतो तू? एवढं सारं सोनं आहे तुझ्याकडे. हां, त्या सोन्याचं करायचं काय? हां, सोन्यासारखा पोरगा सोन्याची पोत मागत आहे तर देऊन दे. ते तर सर्व मायाच आहे ना. हे घर दार वावर शिवर पैसा अदला सर्व मायाच आहे. हां, मला देऊन दे, देऊन दे. मला पार्टी करायची आहे, लवकर देऊन दे.
नाही आहे रे बापा, नाही आहे ना.
मॉम, तू लवकर मला तुझी सोन्याची पोत देऊन दे, नाही तर मग मी तुझा सोन्याचा हार गायब करून टाकेन. गायब दिशीन बी नाही तुला डोळ्याने. म्हणून मला 10,000 रुपये दे, नाही तर तुझी सोन्याची पोत दे, नाही तर तुझा सोन्याचा हार मी गायब करून टाकेन.
बापा बापा बापा, कसा बोलू राहिला रे तू, कसा बोलू राहिला? हां, थोडी तर शरम कर रे बोलायच्या वेळेस, थोडी तर शरम कर. तुझ्या मायसोबत बोलू राहिला ना बापा, तू मायसंग बोलू राहिला ना. म्हणतो सोन्याचे पोत दे, नाही तर 10,000 रुपये दे, नाही तर तुझ्या सोन्याचा हार गायब करीन. घरात मी चोरी करायची गोष्ट करू राहिला. आता तेच राहिलं होतं का? आता चोरी करशील का तू घरात? हं? चोरी करशील का?
मग मी या ज्यूसच्या बॉटलसाठी काहीही करू शकतो, काय पण करू शकतो मी. माझी ज्यूसची बॉटल पण संपणार आहे, मला ज्यूसची बॉटल पण आणायची आहे, म्हणून मला लवकरात लवकर पैसे दे तू, लवकर पैसे दे. लवकर दे पैसे.
माय माय माय, हा पोरगा पागल झाला रे बापा, पागल झाला मा पोरगा, खरंच पागल झाला. नाही रे बापा, पैसे नाही आहे माझ्याजवळ. हं? नाही आहे ना, खरंच नाही.
मग तुझ्याजवळ पैसे नाही आहे ना? नाही आहे पैसे. तिजोरीची चाबी दे सटकन पटकन, मला तिजोरीची चाबी दे, लवकर दे तिजोरीची चाबी. मग पायन मी किती पैसे आहे किती नाही तिजोरीत, काय आहे काय नाही, किती माल दाबून ठेवलेला आहे तुनं, ते सर्व पायन मी. दे तिजोरीची चाबी दे, लवकर लवकर दे.
काऊन पाहिजे तुले? हं? काऊन पाहिजे तिजोरीची चाबी? आणि काऊन देऊ मी तुले तिजोरीची चाबी?
काऊन देऊ म्हणजे? हा मग काऊन देऊ म्हणजे? हे पैसा आदला घर दार सर्व माया आहे ना, आहे का नाही आहे? सर्व माया आहे, तर मला पाहिजे मायावाला, म्हणून मी घेईन घेईन मी. मग तशी बी तू आता बुढी झाली, काय करशील या पैसा आदल्याचं? हे सर्व मायाच आहे ना, मायाच आहे सर्व, तर देऊन दे मला, देऊन दे.
हो बापा, हे माई खून पशिन्याची कमाई आहे बापा, तुला कशी काय देऊन देऊ? हां, तुला या ज्यूसच्या बॉटलसाठी देऊ का मी? या ज्यूसच्या बॉटलसाठी तुला देऊ का मी पैसा आदला? माई खून पशिन्याची कमाई देऊ का तुले?
सर्व मायाच आहे, तर मग मी मागू राहिलो तुले.
नाही नाही बापा, नाही नाही, तुला या ज्यूसच्या बॉटलसाठी नाही देईन मी, नाही देईन.
मग लवकर मला तू 10,000 रुपये देऊन दे, नाही तर तिजोरीची चाबी देऊन दे, नाही तर मग मी बरोबर आयडियानं घेईन. हां, आयडियानं घेईन मी. तसं बी आता मी ना माझ्या मित्राईले वचन दिलेलं आहे की आज मी पार्टी देणार ताईले, वचन दिलं म्हणे ताईले. तोंडावर पाडतं का तुम्हाला? तोंडावर पाडतं का? मग मी पूर्ण तुझ्यासारखा हो ना, तुझ्यासारखा हो, तुझ्याच पोरगा हो मी, मी पुरा तुझ्यासारखा हो. हां, एक बार जबान दिली, एक बार म्हटलं तर म्हटलं, हां मग आपण पलटत नाही, पलटत नाही आपण. तू कसं एक बार म्हणतो तो पलटत नाही. तू न म्हटलं की आणायला जायचं नाही कोणचनले तर नाही तर नाही, हां आखरीपर्यंत तू नाहीच म्हणू राहिली. तसं माया पण आहे. मी ना माझ्या मित्राला म्हटलं की आज मी पार्टी देईन म्हणजे देईन, कोणाही हालतमध्ये आज पार्टी देईन. मग मी तुझ्याच पोरगा हो, तुझ्याचसारखा हो ना, पुरा पुरा तुझ्याचसारखा हो. तुला तर गर्व वाटायला पाहिजे की आपला पोरगा आपल्यासारखाच आहे, आपला पोरगा बी एक बार काही म्हणते तर ते करूनच राहते.
माय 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 माय, कसा बोलू राहिला वा हा? हां, काही नाही रे बापा, पागल झाला पोरगा, पागल झाला, खरंच पागल झाला.
मग मी पागल नाही झालो, नाही झालो मी पागल. मला पागल केला, केला मला पागल सराईनं पागल केलं, मला पागल केलं.
कोण पागल केलं बापा तुले? हां, कोण पागल केलं? ते ज्यूस नको पिऊ, नको पिऊ ते ज्यूस, चांगलं नाही आहे. हे घे चाय पे तू, चाय पे.
छी, चाय आणि मी हां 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 चाय पिणं सोडलं मग मी ना, सोडलं चाय पिणं सोडलं. आता चायच्या जागी मी ज्यूस पेत जाणार, ज्यूस पेत जाणार मी. मी तर म्हणतो तू पण आता चायच्या जागी ज्यूस पिणं चालू करून दे, तू बी ज्यूस पेत जाय.
बापा रे, काय बोलू राहिला रे तू? तू हे तुला समजू राहिला का? समजू तरी राहिला का तुले तू काय बोलू राहिला तर?
मग मला सर्व समजत आहे, सर्व समजत आहे मला. हां, सर्वजण असेच तर बोलतात, तू बी तर असेच बोलतो. जे तुझ्या मनात नाही आलं, जे तुला वाटलं ते तर बोलतो तू, जे तुला वाटलं ते तू करतो. म्हणून जे माझ्या मनात येते मी ते बोलतो, जे मला वाटेल ते मी करणार. मला कोणीच रोखू शकत नाही, कोणीच नाही रोखू शकत मला.
रंजनाबाई माय बाई, आता कोण आलं बाप्पा माघारी? हां, कोण आलं आता? आता आमच्या घरात तमाशे दिसतात का काय? पाय रे बापा, कोणतरी माई मैत्रीण आली वाटते. हां, मी तिच्यासंग बोलायला चालली. तू रूमच्या बाहेर निघू नको बापा, हात जोडून तुला विनंती आहे, रूमच्या बाहेर निघू नको आणि त्या लोकांसमोर असे तमाशे नको दाखवू बापा, तमाशे नको दाखवू रे. हां, मी जातो, पाहतो कोण आहे काय आहे. हां, मी बाहेर संग बोलतो, फक्त हात जोडून विनंती आहे बापा, बाहेर नको येशील, बाहेर नको येऊ. आपल्या घरातले तमाशे गावातले नको दाखवू रे बापा, पुऱ्या लोकाईले तमाशे नको दाखवू. हात जोडतो बापा, तुझे हात जोडतो.
मग मला 10,000 रुपये दे, मी कुठंच नाही आहेत, कोणालाच तमाशे नाही दाखवत. फक्त 10,000 देऊन दे मला बस.
पाहू ना बापा, पाहू ना, सांगतो ना तुला, सांगतो. रंजनाबाई कुठं अंदर आहे का? येऊ का? माय बाई व, कोण आलेला आहे कोण नाही, अंदर येते का काय माय? नाही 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 नाही, येऊ राहिली ना, येऊ राहिली मी, येऊ राहिली. आता कोण आलं माय बाई? रंजनाबाई आली ना माय बाई, आली ना. काय एवढं अर्जंट काम आलं कोणाला काय माहीत माझ्यासोबत. आली आली आली. पाय रे बापा पोरा, तुला सांगू राहिली मी, हां, बाहेर येऊ नको बापा, बाहेर नको येऊ. हां, गावातल्या बाया आलेल्या वाटते, मा मैत्रिणी आलेल्या, त्याच्यासमोर असे तमाशे दाखवू नको बापा. हां, येऊ नको बाहेर, येऊ नको, लोक काय म्हणतील.
पहिलं सांग मला, तू 10,000 देतो का? देतो का 10,000?
पाहतो ना, पाहतो, सांगतो तुला, सांगतो, थांब.
<laughs> आई किती टेन्शनमध्ये आली. आई, हे सर्व करून मला चांगलं नाही वाटत आहे, पण तुले तुझी गलती दाखवून देण्यासाठी मला हे सर्व करा लागू राहिलं. खूप मजबुरीमध्ये करू राहिलो मी. आई, होऊ शकेन तर मला माफ करून दे, माफ करून दे मला. आई, मी बी खूप मजबूर आहे, मला मजबुरीमध्ये हे सर्व करावं लागत आहे. जोपर्यंत मी असं करणार नाही तोपर्यंत तुला तुझी गलती काही समजणार नाही. माफ करून दे आई मला.
माय बाई, यायला कोणतं अर्जंट काम आहे माझ्यासोबत आता? माझ्या घरात एवढे तमाशा चालू आहे, मा पोरगा एवढा तमाशा करू राहिला आणि ह्या काय आला माय बाई, यायला कोणतं अर्जंट काम आहे माझ्यासोबत एवढं? माय बाई रंजनाबाई, किती वेळचा आवाज देऊ राहिलो तुला मी, किती वेळचा आवाज देऊ राहिलो. हां, एक नाही ना दोन नाही माय बाई, एक आवाज नाही देऊ राहिली, एवढा ना आवाज देऊ राहिलो तरी बी. या, लय अर्जंट काम आहे तुम्हाला माघारी. <laughs> नाही वा, अंदर होती, आवाजच नाही आला. बोला ना, काय म्हणून राहिला तुम्ही? तिघीच्या तिघीला गॅस माघारी कसं काय आलं माय बाई? अव लय अर्जंट काम होतं त्यासोबत. अर्जंट काम <laughs> आणि माझ्यासोबत काय होतं माय बाई? अव काही नाही, ते रुपाली नाही का रुपाली, तिनं साड्याचा माल आणला म्हटलं. हां, दिवाळीसाठी मस्त मस्त साड्या आणल्या तिनं. हो का बा? मग नाही तर काय माय, म्या म्हटलं माय बाई आता गावातल्या बाया तुटून पडतील म्हटलं तिच्या घरी, आता उधारीत आहे तर कोणी घेते माय बाई, एक एक दोन दोन तीन तीन साड्या घेतात म्हटलं एक एक बाया. हां, पुरा चांगला चांगला माल कटून जाईन म्हटलं तिच्या, चांगल्या चांगल्या साड्या खतम होऊन जातील म्हणून म्हटलं तिनं आताच आणला. अन पहिले मला फोन केला तिनं की साड्याचा माल आणला म्हणे, या म्हणे पाहिले, तर म्हणून म्हटलं चाल माय बाई, हां एक एक दोन दोन साड्या घेऊन घेऊ, उधारीत आहे, हां दिल्या जातात पैसे आरामात. आम्ही पहिले शांतीच्या इथं गेलो होतो. हां, शांती म्हणे मी मग जाणार म्हणे, नंतर जाणार म्हणे, तुम्ही रंजन आले म्हणून पा म्हणे, ते घेईन तर साड्या. असं शांताबाईने पाठवलं आहे ना माघारी.
हो व, शांताबाईनंच पाठवलं. वाटलंच मला ते मला सुखानं कशी काय जगू देईन. चाल ना मग लवकर चाल ना, आम्ही आता चाललो, चाल लवकर. हां हां हां, मी काय म्हणत होती, तुम्ही जा समोर, मी येतो मागून. हां मागून येतो मी. चाललं माहिती आहे, चांगल्या चांगल्या साड्या पुऱ्या कटून जातील म्हटलं तिच्याजवळच्या. तिच्याजवळ काही साड्या राहतात का म्हटलं, मग आखरीचं भेटेन. हां कशाच्या मशा साड्या, म्हणून म्हटलं चांगल्या चांगल्या साड्या आताच आल्या. हां चांगला माल आहे आता सध्या, बम माल आणला म्हणते तिनं. आणि खास खास रंग आहे म्हणते, एकशे बडकर 108 साड्या आहेत. चाललं माय बाई. हो मी आली असती पण माझी साफसफाई चालू आहे ना बेना. आता दिवाळीतले पाय बरं किती कामं असतात दिवाळीच्या ना. हां साफसफाई राहिलेली आहे माई. नाही बा मी नाही येत. चला हो माय बाई, काही येत नाही वाटते हे, फालतू या फालतू आपला टाइमपास झाला. चला.
Mummy, mom.
माय बाई हो, हा आला का बाप्पा गावातल्या बायासमोर तमाशा दाखवाले? बापा रे, तू काय आला रे इकडे? तुला म्हटलं होतं ना गावातल्या बायासमोर नको येशील म्हणून. हो तू काय आला? तुला दिसत नाही का गावातल्या माझ्या मैत्रिणी आलेला, त्याच्यासमोर का असे तमाशा दाखवता का तू आता?
मी आहे ना तमाशे नाही दाखवू राहिलो. मला तमाशे दाखवायचा काही शौक नाही आहे. मला तू 10,000 रुपये दे, मी नाही दाखवत तमाशे.
आता माय बाई हो, काय झालं हो माय रंजनाबाईच्या पोराले? असा काऊन वागू राहिला, असा काऊन बोलू राहिला? माय माय माय, काय झालं हो माय या पोराले? चांगला तर पोरगा होता माय बाई, एवढा कसा वाया गेला व? रंजनाबाई काय झाले हो तुमच्या पोराले, असा काऊन बोलू राहिला हा? माय माय, हा ज्यूस प्यायलेला आहे हो बाई. माय बाई, हा कधीपासून ज्यूस प्यायला लागला बापा? काय जुनं माय, चांगला तर पोरगा होता, असा कसा वाया गेला बाई?
मला लवकरात लवकर तू 10,000 रुपये देता का नाही ते सांग. मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
पाहतो ना पाहतो ना, थांब ना थोडा धीर धर ना. तुला लोक नाही दिसत का? हा काय म्हणते ना बाया, काय म्हणते?
तुला लोक काय म्हणतील याचं काही घेणं देणं नाही, तर मी काय घेणं देणं ठेवू कोणासोबत? हां, तुला हा विचार केला होता का? हां, तुझी सून जर घर सोडून चालले गेले तर लोक काय म्हणतील, हां काय म्हणतील हा विचार केला होता का? मग आता काय विचार करता? हां, काय विचार करायची गरज नाही. हाय काकू, काकू हाय.
आता माय बाई हाय अन बाय. बापा रे, हात जोडतो रे पोरा, तुझे हात जोडतो, तमाशे नको दाखवू रे, एवढी नामोशी नको करू माईवाली, नको करू बापा.
मला तू 10,000 रुपये दे, मी काही नामोशी नाही करत आणि काही नाही करत. मला 10,000 रुपये पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे.
देतो तुला, देतो, अर्ध्या एक घंट्यात देतो.
हं, बरं ठीक आहे, अर्ध्या एक घंट्यात ना, पक्का ना?
हो ना रे बापा, हो ना. का पागल करशील का मला तू? काय पाप केलं रे देवा मी ना, मा पोराला असं करून टाकलं. हां किती चांगला पोरगा होता माया, किती वाया गेला बाप्पा, किती वाया गेला. जेव्हापासून याची बायको घर सोडून गेली तेव्हापासून एवढा वाया गेला बाप्पा हा. आता तुम्हाला असं वाटते तर मी नाही जाऊ दिलं असतं त्याच्या बायकोला आणायला तर पुरलं असतं. मी बी एवढी जिद नव्हती करायला पाहिजे, लय जिद केली मी, लय जिद केली, अति केली ना, म्हणून माई माती होत आहे. मी ना एवढी जिद नव्हती करायला पाहिजे.
हं, बरं ठीक आहे, मी अर्धा तासात येतो. माझी ज्यूसची बॉटल संपली, मी नवीन ज्यूसची बॉटल घेऊन येतो. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, कंचन तेरी यादें मिटाने को, कंचन तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को. हमको भी गम ने मारा, तुमको भी गम ने मारा, हम सबको गम ने मारा.
माय बाई व.
इस गम को मार डालो, इस गम को मार डालो.
आता माय बाई व रंजनाबाई, काय आहे हो माय बाई हे? हां, काय सोंग आहे बाप्पा, काय चालू आहे त्या घरी? हो हो माय बाई रंजना, काय चालू आहे माय बाई त्या घरी? कायचे तमाशे चालू आहे आणि काय झालं त्या पोराले? काय सांगू माय बाई तुम्हाला, काय झालं तर पोराले? हां, जेव्हापासून त्याची बायको गेली ना त्यापासून असाच गममध्ये आहे बापा तो. हां, असाच गममध्ये आहे. माय बाई, तू या पोरगा तसा नाही आहे व, लय चांगला आहे, पण असा काऊन वागू राहिला हा? आता काय सांगू माय बाई तुम्हाला, माय नशीबच खराब आहे ना, माय नशीबच खराब आहे. नाही हो माय, आणून घे माय बाई त्याच्या बायकोले. हां, हे असं तमाशा चांगले नाही आहे बरं. हां, आणून घे माय बाई त्याच्या बायकोले. माहीच गलती आहे ना मग, माहीच गलती आहे. तो म्हणत होता मला, आई मी मा बायकोला आणायला जातो म्हणे. मीनच त्याला म्हटलं काही जायची गरज नाही तिले, जशी तिच्या पायानं गेली ते तशी तिच्या पायानं येईन. हां, काही आणायची गरज नाही, असं तसं मीनच म्हटलं हो त्याला, मीनच म्हटलं. आणि मग तेव्हापासून तो अशा तमाशा करायला लागला. बाई तुमचं बी चुकलं नाही इथं, तुमचंही चुकलं. काही गरजच नव्हती ना तुम्हाला बोलायची. दोघा नवरा बायकोच्या मनात काही गरजच नव्हती बोलायची. ते दोघं नवरा बायको होते, ते त्याचं त्याईनं पायात बसलं असतं, तुम्हाला काय गरज होती बोलायची? मग नाही तर काय माय, मी नसतो बोलत नाही बाई. ते माझ्या सुनीच्या आणि पोराच्या मधात मी काही बोलत नाही, तुम्ही तुमचं पायात बसा बाप्पा. मी काय म्हणतो, घेऊन ये म्हणा बाप्पा त्या बायकोले. हां, घेऊन येऊ द्या तिले. नाही ऐकीन आता तो माय, नाही ऐकीन. मी ना त्याला एक बार नाही म्हटलं ना, ऐकीन नाही तो. माय माय माय, मग आता व मी काय म्हणतो, शांताबाईला सांगा तुम्ही एक बार. शांताबाईचं ऐकते ना तो, हां, त्याच्या मोठ्या मायचं ऐकते ना, तर शांताबाईला सांगून पहा तुम्ही. हो हो हो, शांताबाईला सांगून पहा. हां, शांताबाई काही ना काही तोड काढेनच. हो, शांताबाई तर स्वतः जाऊन त्याच्या बायकोला घेऊन येईन. पण कोण्या तोंडानं जाऊ आता, कोण्या तोंडानं जाऊ? बाईसोबत किती भांडण केलं मी ना, लय भांडण केलं ना, लय भांडण झालं बाईसोबत नाही हो. कोण्या तोंडानं जाऊ? हां, मला ते म्हणेन नाही का किती पानसट आहे म्हणेन. पण बाई आपल्या पोरासाठी पानसटपणा बी केला तर चालते म्हटलं. हां, काही नाही होत, जा तुम्ही आणि शांताबाई संग बोलून घ्या. हां, शांताबाई सांगून त्याला समजावून, नाही तर मग स्वतः जाऊन घेऊन येईन. हो बाप्पा, नाही तर काही खरं नाही बरं तुमचं, काही खरं नाही. मी काय म्हणतो बाई, हं, हात जोडतो आता तुम्हाला. हां, आमची इज्जत आता तुमच्या हातात आहे. हां, हे जे तुम्ही ना माझ्या घरात जे पाहिलं ना तिघीनं, सांगू नका हो माझ्या गावात नाही कोणाला सांगू नका, नाही तर गावात तोंड काढायला जागा नाही राहीन बाई, मला जागा नाही राहीन. आम्ही तर काही सांगू नाही, पण असा असा तमाशा करत राहिला तर गोट किती दिवस लागते हो माझ्या गावातली, किती दिवस लागते? मग नाही तर काय, एक ना एक दिवस मग गावातली माहीतच पडेल. आता असा हा गावात नाही घुमेन तो लोक म्हणतील नाही का, हां, लोकांना दिसेल नाही का? मग नाही तर काय माय, हां, लोकायले काय बापा बोलेल, हां, माहीतच पडते लोकायले कुठून ना कुठून. मग आता काय करू मी? एक काम करा तुम्ही, शांताबाईला जाऊन सांगा. पण माझ्या भांडण झालं ना बाई ना, कोणा तोंडानं जाऊ? काही नाही, आपल्या लेकरासाठी अर्धी बाजू घेतली तरी चालते. जा तुम्ही शांताबाईसोबत बोला. रंजना, तुला जर एकटं जायला चांगलं नसेल वाटत तर आम्ही येतो नाही बाई तुझ्यासोबत. साड्या गेल्या तिकडे, साड्या नंतर घेऊ, पाहू साड्याचं काय आहे तर. पहिले चाल तू शांताबाईच्या इथं, आम्ही तिघी येतो त्यासोबत. खरंच का हो? चालता का तुम्ही तिघी माझ्यासोबत? मग नाही तर काय माय बाई, हां, कोणाची जर जिंदगी चांगली होत असेल, कोणाचं घर जर बसत असन, हां, कोणी जर सुधरत असन तर आम्हाला अरे काय माय बाई, आम्ही समजवू लागतो थोडंसं.
हो, शांताबाई ऐकीन नाही तर आम्ही समजून सांगू बाप्पा. तशी शांताबाई लय चांगली आहे. शांताबाई ऐकन तुमचं ऐकन. बाई, भांडण ना आपल्या जागेवर आहे हां, पण आपल्या पोरापेक्षा जास्त काही नाही आहे दुनियात नाही. हां, आपलं पोरगं सगळ्यात जास्त मेन आहे. आपल्या पोरासाठी हारती बाजू घेतली, तुम्ही बोलल्या त्याच्यासोबत, त्या तुम्हाला दोन शब्द बोलल्या, तुम्ही ना ऐकून बी घेतलं तर काही फरक नाही पडत, काही नाही फरक पडत. कोणी आपल्याला बोललं बी ना तर आपल्या अंगाला काही शद्र नाही पडत. हां, तशाही मोठ्या आहेत त्या तुमच्यापेक्षा, ऐकलं तरी चालते. मग नाही तर काय माय, मोठं माणूस बोललं तर काय होते, ऐकून घ्यायचं थोडंसं. पण नाही ना बाईले लय बोलली मी, नाना प्रकारची बोलली. खरंच रंजना, तुले बोलायची चव नाही आहे बरं, चव नाही आहे. तुला खराब वाटो का चांगलं वाटो नाही, मला ते तोंडावर बोलणं, तुले बोलायची खरंच चव नाही आहे. काय करू बाई, झाली आता माझ्याच्यानं गलती झाली, जाऊ दे. तुले तुझी गलती तर समजली ना? गलती तर समजली ना तुले? हो माय बाई, माय गलती समजली मला. हो माय बाई, गलती समजणं मेन आहे. हां, तुले तुझ्या गलतीचा एहसास झाला ना, तेच लय आहे. अन शांताबाईले जाय, पुरी प्रॉब्लेम सांग, अशी अशी गोट आहे म्हणा, हां, याच्या बायकोला घेऊन यायचं आहे म्हणा, तर सांगा म्हणा आता काय करायचं तर. 100% शांताबाई काही ना काही याच्यातून तोड काढन. पण चला हो बाया हो, इथं काही गोष्टी नका करू. मी काय म्हणतो रंजनाबाई, चला तुम्ही बी चला, चला आपण चौघी जाऊ, शांताबाईला समजून सांगू, चला. हो हो, चला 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 माय बी चला. मग मा पोरासमोर काही नाही आहे बापा, माझ्यासाठी काही नाही आहे, फक्त मा पोरगा सुधारला पाहिजे बापा, पहिल्यासारखा झाला पाहिजे बस. चला चला, शांताबाईची येत जाऊ. हो हो, चला चला.